नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिली एक अप्रतिम भेट. निवृत्तीचे वय वाढण्याबरोबरच थकबाकीचा पाचवा हप्ता या महिन्यात खात्यात जमा होणार आहे. यासोबतच आणखी एक आनंदाची बातमी येत आहे. चला तर मग सर्व बातम्या तपशीलवार जाणून घेऊयात. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे सरकारने राज्यातील जनतेला मोठी भेट दिली आहे. आता राज्याची नवीन आरोग्य विमा योजना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य अभियान सर्वांसाठी लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही नवीन योजना एक जुलैपासून लागू होणार आहे. नवीन आरोग्य विमा योजनेअंतर्गत राज्यातील सर्व रहिवाशांना आता दीड लाखाऐवजी एकूण पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण दिले जाणार आहे. आतापर्यंत केवळ एक लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेल्यांनाच या योजनेचा लाभ मिळत होता. मात्र एक जुलैपासून प्रत्येकाचे उत्पन्न काहीही असले तरी त्याचा लाभ सर्वांनाच मिळणार आहे. नवीन योजना लागू होण्यापूर्वी विमाधारकांना त्यांचे लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड आणि वार्षिक उत्पन्नाचे प्रमाणपत्र देणे आवश्यक होते. परंतु आता सरकारने हे बंधन काढून टाकले आहे आणि ते सर्व नागरिकांसाठी समानपणे लागू केले आहे. आता उत्पन्नावरही मर्यादा नाही. या योजनेअंतर्गत यापूर्वी एक हजार रुग्णालये सूचीबद्ध होती, मात्र आता ती एकोणीसशे रुग्णालयापर्यंत वाढवण्यात आली आहे. यामधील पहिली बातमी अशी की पेन्शनधारकांना भेट. महाराष्ट्र राज्य सरकारने आजारी, चालण्यास असमर्थ, वृद्ध आणि अपंग निवृत्तीवेतनधारक आणि कौटुंबिक पेन्शनधारकांसाठी एक विशेष सुविधा जाहीर केली आहे. राज्य सरकारने अकरा जून दोन हजार चोवीस रोजी एक आदेश जारी केला आहे, ज्यामध्ये अशा नागरिकांना अशी सुविधा देण्यात आली आहे की आपण पालक नियुक्त करू शकता. तुमचे पेन्शन्स आणि बँकिंग उद्देश हे पालक पेन्शनधारकांच्या वतीने काम करतील. दुसरी बातमी, निवृत्तीचे वय वाढणे. महाराष्ट्र सरकार कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवण्याच्या विचारात असून सत्तावीस जूनपासून विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू होत असून त्या शिंदे सरकार अधिकृत घोषणा करू शकते. कर्मचारी बऱ्याच दिवसांपासून याची मागणी करत होते. अखेर आता त्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. त्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षांवरून साठ वर्ष करण्यात येणार आहे. बातमी क्रमांक तीन, अतिरिक्त पेन्शन लाभ. अठरा वर्षांवरील पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे वीस टक्के अतिरिक्त पेन्शनचा लाभ दिला जाईल. यापूर्वी अशा पेन्शनधारकांना फक्त दहा टक्के लाभ दिला जात होता, परंतु आता वीस टक्के लाभ दिला जाईल. तुम्हाला पंच्याऐंशी ते नव्वद वर्षादरम्यान तीस टक्के लाभ मिळेल. बातमी क्रमांक चार, एन पी एस कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के पेन्शन. नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी शेवटच्या मूळ पेन्शनच्या पन्नास टक्के रक्कम दिली जाईल. बातमी क्रमांक पाच, पेन्शनधारकांना थकबाकी भेट. जूनच्या पेन्शनसह सातव्या पगाराची थकबाकी पाचव्या आठवड्यात मिळणार आहे. कर्मचारी आणि व्यावसायिकांना त्यांची थकबाकी पाच समान हप्त्यांमध्ये मिळेल असे ठरले होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सरकारने मोठा निर्णय घेत जूनच्या पेन्शनसह पाचवा हप्ता जमा करण्याची घोषणा केली आहे. त्यासाठीचे आदेश देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, हीच माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करून शेअर नक्की करा. तसेच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.